अ आणि ब हे दोन डीचे अपत्य आहे, लक्ष द्या. डीचे अपत्य आहे कोण, लक्ष द्यायचं, अ आणि ब. तर एचे वडील कोण या प्रश्नाचं उत्तर द्यायचं जर असेल तर कोणत्या विधानाची आवश्यकता असं म्हटलं त्याने, त्याच्यापुढे वाचणं गरजेचं आहे. सी हा एचा भाऊ आहेत, सी हा एचा भाऊ आहेत, लक्षात घ्या. आता सी हा भाऊ आहेत म्हणजे प्लस राईट एचा, व ईचा मुलगा आहेत. अच्छा, सी हा एचा भाऊ आहेत आणि ईचा मुलगा आहेत, हे लक्षात ठेवा बरं चांगलं. आणि आताच पाहिलं की डीचे हे ए आणि बी अपत्य आहे, हे क्लिअर आहे. एफ ही बीची आई आहेत. आता एफ ही बीची आई आहेत, कोणाची? बीची. मुद्दे लक्षात घ्या बरं कसे आहेत तर, लक्षात घ्या काय म्हटलंय प्रश्न, एकदा परत रिपीट करतो, चांगलं लक्षात घ्या. ए आणि बी हे दोन डीचे अपत्य आहे, ए आणि बी डीचे अपत्य आहे, झालं. तर एचे वडील कोण, आपल्याला काय दर्शवायचं फक्त एचे वडील कोण हे प्रश्न, या प्रश्नाचं उत्तर देण्यासाठी खालीलपैकी कोणत्या विधानाची आवश्यकता असं म्हटलं त्याने. यासाठी हे दुसरं विधान आवश्यक आहे, पहिलं नाही आवश्यक आपल्याला. कसं सांगतो, कारण डीचे अपत्य कोण आहे हे, आणि एफ ही बीची कोण आहे, अरे ही आई झाली ना कन्फर्म. हे जर दोघंही अपत्य म्हटलंच आहे ना, हे जर अपत्य आणि ही जर आई आहे, हे वडील नाही झाले काय? म्हणजे त्याच्यासाठी दुसरं वाक्य फार महत्त्वाचं आहे ना. पहिल्या वाक्यानं तो गोंधळात टाकलं तुम्हाला, सी हा याचा भाऊ आहे, नीचा मुलगा आहे, ही वेगळी चाल ना इकडे, कळताय का? म्हणजे थेट नातेसंबंधाचा जर विचार केला परफेक्ट तर रिलेशन इथं बिल्डअप झालं ना. म्हणजे कोणतं वाक्य महत्त्वाचं आहे आपल्यासाठी? दुसरं, फक्त ब.